हो, आज मी इलेक्ट्रिकल व्हेकल मला आज मिळालेली आहे. मी ऑर्डर केलेली होती काही दिवसांपूर्वी आणि मी एक पर्यावरण मंत्री या नात्याने प्रदूषण कमी व्हावं याच्यासाठी इलेक्ट्रिकल व्हेकलचा वापर करायचा एक प्रतिकात्मक संदेश देत आहे. आपल्याला लॉंग डिस्टन्स जर्नीसाठी प्रॉब्लेम होत आहे, त्याच्यात इनोव्हेशन होतीलच, पण आता मुंबईतल्या मुंबईत तरी मला ते शक्य होईल आणि मी ते वापरलं तर माझ्या अनेक लोकांना हेच आव्हान असेल की इलेक्ट्रिकल व्हेकल आपण वापरावं. शहरामधलं प्रदूषण कमी करण्यासाठी फार मोठ्या प्रमाणात त्याची मदत होईल.
ताई, बीडमध्ये विद्यार्थिनीच्या अत्याचाराचं एक प्रकरण समोर आलं होतं, त्यावर काल धनंजय मुंडे यांनी पत्रकार परिषद सुद्धा घेतली. तुमची काय नेमकी भूमिका?
माझी भूमिका काय असणार, एका अल्पवयीन मुलीवर जर अत्याचार होत असेल तर प्रचंड संतप्त अशी माझी भूमिका आहे. यामध्ये मीडियामध्ये बोलले मी नाही आधी, पण एसपींशी मी सविस्तर चर्चा केलेली आहे. सविस्तर माहिती या घटनेची माझ्याकडे आहे. त्या मुलीच्या पालकांशी पण मी बोललेली आहे आणि अशा आणखी काही केसेस असतील तर त्यांचाही शोध घ्यावा आणि त्याची संपूर्ण चौकशी करावी असे आदेश मी एसपींना दिलेले आहेत.
आरोपी हा संदीप क्षीरसागर
यात राजकीय पाठबळ असल्याचा आरोप केला जातोय.
आरोपी हा संदीप क्षीरसागर यांचा राईट हँड असल्याचं बोललं जातंय.
संदीप क्षीरसागरांचा कुठेतरी याला वरदहस्त आहे असं देखील आरोप करण्यात येतो.
हा आरोपी आरोपी असतो, तो राईट लेफ्ट हँड कोणाचा असतो याला अर्थ नाही. शासनाच्या दृष्टीने त्याच्यावर कारवाई तशीच झाली पाहिजे जशी एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार करणाऱ्या माणसाच्या वर कारवाई झाली पाहिजे. अत्यंत कठोर अशी कारवाई होईल.
जो क्लास चालक व्यक्ती आहे त्यांना अनेकांचे क्लासेस देखील त्या ठिकाणचे बंद केले. वर्षभरापासून त्या मुलींसंदर्भामध्ये आरोप समोर येत आहेत. नेमकं काय सत्यता आहे त्या सगळ्या प्रकरणात?
याची सत्यता आहे, काही गोष्टी गुप्त ठेवाव्या लागतात, ते कायद्याने आम्हाला बंधनकारक आहे. एखाद्या मुलीच्या बाबतीत अशी घटना घडली, मी सांगितलं, मी पालकांशी बोलले, त्यांचं मनोधैर्य वाढवण्याचा प्रयत्न केला. मुलीला पण मी भेटणार आहे, पण मी त्याची कुठे मीडियात चर्चा करणार नाही आणि ते मीडिया समोरही करणार नाही, कारण ते माझं धर्म आहे की त्याचा पूर्ण आपण गुप्तता पाळली पाहिजे.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.